Hello नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. रामकृष्ण हरी. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असलं पाहिजे मंडळी. जरा आम्ही बाहेर चाललो होतो आता, पण बाहेर भयंकर पाऊस पडतोय म्हणून जरा वेट करतोय पाऊस थांबतोय का.
हम्म.
आणि तुम्हाला बघायची आहे काही गंमत?
हो.
हे बघा, दिसते का इकडे गंमत तुम्हाला? हे बघा, हिला पण घेऊन जायचं आहे, तिला कळलंय बाहेर आम्ही घेऊन चाललोय.
हम्म.
आणि बघा इकडे रेडी होऊन, हां, आणि हिला समजले ऑलरेडी मंडळी. हे बघा, म्हणून ती आता त्याच्यामध्ये जाऊन बसते. तुम्हाला खरं नाही वाटणार की बघा अनामिका किती शानी आहे, ती चढते तिकडे जाऊन बसते वरती. आणि ती जाऊन पण आली आहे एक दोनदा आतमध्ये, माहितीये का.
मस्ती
आणि आम्ही जरा मजा करतोय तिची, की म्हटलं चल जरा आपण ना बाहेर जाऊन बघूया. <laughs> दरवाजाच्या इथेच येतात. तर आम्ही गेलो ना तर आमच्या मागून येते माहितीये का, म्हणजे असं ओरडत, म्हणजे तिला ह्याच्यातून पण यायचंय बसून.
हो.
म्हणजे बघा, आपण म्हणतो मुक्या प्राण्यांना कळत नाही, पण खूप कळतंय. बघा किती वेळ झाला हे बघा, बघा आता तुम्ही बघा. हा, ती जाऊन आतमध्ये बसणार त्याच्यात. तिला आता समजतंय, कारण आम्ही बऱ्याच वेळेला तिला तिला असं घेऊन वगैरे जातो ना, तर तिला समजतं ते की ह्याच्यातून घेऊन जातात मला खाऊ वगैरे ठेवून.
हो.
आणि जर कुठे लांब न्यायचं असेल तिला तर आम्ही मग बॅगेतून घेऊन जातो, हो की नाही का पिलो? है ना शनो? आता आम्ही ना, चला अनामिका बस तिथे बस.
येस, चल अनामिका, चल आतमध्ये जा जा.
तिला ती आता माझ्याकडे येते, हे बघा, तिला माझ्याकडे यायचंय वरती म्हणून तसं करते.
हम्म.
झाली अनामिका, काही विचारूच नका माहितीये का, भयंकर.
हो.
आणि पाऊस पडतोय म्हणून जरा कोकणीतून काय करताय हो, बसलेत काहीतरी.
काय ना, तसंच बघत होतो जरा चॅनलचे व्हिडिओ ते.
हो तेच ना, चॅनल मॉनिटाईज झालंय मंडळी, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट करा.
या
येस, सगळ्यांनी मेंबरशिप वगैरे पण घ्या जरा.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा भरपूर.
शेअर करा. हम्म.
<laughs> काय आली आली बघा, आली बघा.
हम्म.
तेच जरा वाट बघतोय की जरा पाऊस थांबेल मग आम्ही लगेच निघू असा विचार करतोय.
हो.
आणि हिला पण न्यायचंय ना, तर जरा पाऊस असल्यावर घाबरते ती, म्हणून थांबलोय आम्ही जरा. ओके चला निघूया.
तर आपण बघूया आता थोडं कसं करायचं, छत्री घेऊनच जावं लागेल.
हम्म. छत्री घेऊनच बसावं लागेल ना मला.
हम्म.
मला रेनकोट घ्यायचा होता घ्यायचा होता मग तो राहूनच गेला माहितीये का, रेनकोट घेताच नाही आलं शेवटी.
राहूनच गेला.
पण आता ठीक आहे, आता डीमार्टला वगैरे गेलो ना तर मी बघणार आहे.
हम्म.
खूप दिवस झाले जायचं जायचं. त्या दिवशी आम्ही गेलो होतो, पण थोडंसं कसं घरचं सामान वगैरे होतं ना, त्याच्यामुळे तेवढं लक्षात नाही आलं.
हो.
सगळ्या गोष्टी लक्षात नाही राहत.
हम्म.
<laughs> घ्यायचं असतं ते विसरतो आणि दुसरंच घेऊन येतो, असं होतं मग ते.
हम्म.
चला
ट्रॅफिकचे झंझावात.
मंडळी, ट्रॅफिक बघा किती आहे.
कसं आहे ममता तो नाश्ता असतोय, तू शूटिंग करतोय ना.
काय बोलतोस?
काय नाही.
बघा कसं ओरडतायत हे बघा.
ओळखतात बघा मंडळी. आणि आता अनामिका घेऊन आधीच्या घरी इथूनच घेऊन आलेलो आम्ही
हे दोघं बघा कसे झोपलेत आणि ह्यांचं पण ओरडणं चालू आहे इकडे बघा.
बाकीचे बघा कसं ओरडतात अनामिकाच्या.
हे बघा, छोट्या छोट्या चिमण्या वगैरे बघा मस्त. आणि अनामिका सुद्धा ओरडते बघा कशी, माहितीये का. अनामिकाला कळलेलं आहे की वा मस्त बघा लाईट लावली ती. अनामिकाला कळलंय की कुठेतरी आलोय आपण, आहे की नाही. हे बघा अनामिकाला ठेवलं इकडे. आता अनामिकाला पण दाखवतो जरा. हे कोण आहे याच्यामध्ये? ए हे कोण आहे इकडे? हे कोण आहे?
ते हॅमस्टर आहे.
अच्छा,
कोण आहे?
बाहेर गावातले उंदीर आहे.
अच्छा,
बाहेरगावचा उंदीर आहे. काय खातोस रे? ए काय खातोय का तू? आ खातोय.
भारी आहे ना?
हम्म हा बघा उंदीर आहे. उंदीर बघा कसा खातोय. बाहेरगावचा उंदीर आहे काय हा? त्याची प्राइस किती आहे बा? ओ हो, काय खाताय तुम्ही? ए हे अनामिका सारखी दिसतायत ना. ए अशी होती अनामिका चेतन आधी, हे बघा.
हो, आधी अशी होती.
अनामिका आमची अशी होती आधी, हे बघा.
दोन हजारचे पेअर आहे.
दोन हजार रुपये,
हम्म अनामिका सेम अशी होती आधी, हे बघा अशी.
दोन.
दोन हजारला दोन.
आणि तिकडे वरती पण आहे तेव्हा चौघ जण मस्तपैकी. यो मस्त ना. चेतन, ह्यांचा एक व्हिडिओ बनव ना, रील्स रील्स. हो हो, तुरेवाले पक्षी आहेत हे सगळे. वा, काय ग अनामिका, तुला बघायचं आहे ना? हम्म इकडे पण बसले ते बघा, मस्त आहेत सगळे सुंदर सुंदर पक्षी. आणि अनामिका ओरडते तर बघायचं आहे की एवढं ओरडतायत कोण. तिला उत्सुकता लागली आहे बघा बघायची यांना सर्वांना. हे बघा, हे बघा किती मस्त. आणि हा बघा कसा ओरडतोय, हा बघा, हा बघा कसा ओरडतोय. ये आता बघा ह्याची मजा बघा. ये इथे, ये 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 ये. हे चावे नाही ना.
तो हातानेच नाही,
ये ये
कोण आहे?
हाताने खा. आपण हाताने भरवू शकतो.
भरू शकतो काय? हाताने भरू शकतो.
ये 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 ते ते तर असं पकड ना, मी तुला जरा हे करते. हा ये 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 ये.
ह्याला भरवा.
त्याला काय भरू?
हॅलो,
हे घे घे घे, खा खा. मला तू नवीन कोण खात नाही ना. हे घे, ये ये इथे, ये इकडे, ये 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 ये.
हा, नवीन बघून तो हे झाला, घाबरला.
हे घाबरतोय. ये ये इकडे, ये ये.
घेतला घेतला.
हे खात नाही इकडे इकडे. यांना यांना भरवत.
नाही, ते नाही खाणार.
हे खात नाही हे.
आणि ते खातात, पण ते हँडकेम नाही, ते चांगलं आहे.
हा,
हम्म काय करत ते बघ, ते बघ,
<laughs>
मस्त आहे ना काय?
हँडकेम कोण नाही ना ह्याला ठेवलं.
तिथे ये इथे घे. ये
हा.
ते बघा, आम्ही आणलाय तिला.
अनामिका, तू दाखवा ना त्यांना.
उडते का?
बघा, उडत उडत नाही तुम्ही बघा जरा.
उडते ना?
ती नाही उडत.
तेवढी नाही उडत.
तिला ना जरा दाखवा त्यांना सर्वांना.
झालं तिथं ते चोच आली, थोडी हे झाली होती ना.
ये हम्म, हो.
<laughs>
हे बघ तुला कुठे आलो आम्ही.
आणि इकडे बघा फायनली अनामिका एवढी मजा करते ना काय विचारूच नका. आणि आम्ही म्हटलं जरा अनामिकाला आहे ना जरा दुसऱ्या पिंजऱ्यात ठेवू नये ना, जरा दाखवा तिला सर्व पक्ष्यांना, जरा भेटवण्यासाठी घेऊन आलोय आम्ही. बघा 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 कशी बघा कशी करते.
ये
अहो <laughs>
बघ कुठे आली.
हा बघ आता, बघ सर्वांना बघून घे.
अनामिका तर एवढी खुश झाली होती ना काय विचारूच नका.
चलो
पण नंतर एंडिंगला आहे ना, म्हणजे आधी तिला मस्त वाटलं, जेव्हा तिकडे घेऊन गेलो तेव्हा एकदम मस्त
घे मजा बघ.
तेव्हा करताय ती
अशी ओरडते बघा कशी.
हम्म बघा आवाज बघ तिचा.
ना.
ए बघ अनामिका, ते काय रिस्पॉन्सच देत नाही आता. काय घाबरले?
हा हा.
हा हे लागलाय लागलाय लागलाय.
हो ना? पण हुशार झाले ना आता जास्त ऍक्टिव्ह झाले जास्त.
किती पण झाले ना, वयाने वाढली ना.
हो.
हो, म्हणजे मी जेव्हा घेतलं ना ती केवढी होती, किती तीन चार महिन्याची होती की नाही, आणि हिला
तीन चार महिन्याचे.
हा, हे बघ.
घेऊन दीड वर्ष झाला, दीड वर्ष. हा.
आधी एवढी लहान होती ना ती.
हम्म. हो ना, कुठे आली?
कुठे आली अनामिका?
हिला मुद्दाम घेऊन आलो आम्ही दाखवायला. जरा म्हणलं तिला पण फिरवायचं आहे ना. बघ नाही जरा, बघ बघ.
ते बघ बाकीच्या पक्षी.
आणि ह्याच्याकडे पण दाखवलं.
काय केलं, काय केलं?
बघ जा तुला घाबरले होते एकदम.
ना.
मी म्हणते किती आणलं मला एकदम.
कुठे आली अनामिका?
त्यांना थंडी वाजते वाटतं दोघांना. हा काय आहे ना,
काय नाही. होते.
माझे छोटे आहेत ते. हम्म, अरे कसं वाटतंय का तिकडे बघ, बघ, बघ. अगं इकडे बघ, वरती बघ. नाही घाबरते वाटतं त्यांना.
हम्म.
हे कसं, हे जोडीचे आहेत ना,
सेम सेम कलर.
ते तिथे गेली ना, आता ओरडायला लागले ते.
हे जोडीचे आहेत. हम्म. अनामिका कुठे आलीस तू? तू बघ इकडे बघ, बघ, ये ये इथे ये, ये इथे ये, ये इथे, ये इथे, ये ये ये. घाबरली आहे ती
हम्म.
काय झालं, काय झालं?
कारण कसं
काय आलं बाबू? काय आलं?
ये
घाबरली, घाबरली तू, घाबरली.
घाबरली आहे बघून बघून घाबरली हं, चावते जाम.
हा, घाबरली, चावली, चावली, चावणार तू, चावणार, चावणार,
आम्हाला किती चावली आहे, रक्त काढलंय रक्त. हो पण हे चावलं तर काय नाही ना, ते एक नशीब आहे बाबा.
असं चावणार, असं चावणार, असं असं चावणार, असं चावणार.
हम्म, कसं चावते ती मग
चावू तुला, चावू?
है ना. भरपूर हुशार झाले का विचार नका. तो मस्ती मस्ती होय होय.
याला झोपत असते.
जास्त नाही ठेवतो पण तिला आतमध्ये ठेवतो.
हा,
आणि माझं सगळं काम झाल्यावर तिला आता बाहेर काढतो. हे मागच्या आम्ही नाही का झालं हे सगळं इन्सिडेंट,
हो.
हा हा, तेव्हापासून ते
पाय वगैरे पडला, त्यापासून आम्ही काम झाल्यानंतर सोडतो. म्हणजे कसं सगळं बंद करून रात्रीचं.
हा, ते आपल्या मागे मागे असतात ना.
हा, आणि पटकन पायात होते ना, समजत नाही ते.
समजत नाही.
आणि राहत नाही आमच्याशिवाय परत आता.
नाही ते नाही, एकटी आहे ना ती पहिल्यापासून, ती त्याच्याबरोबर राहिली आपल्या माणसांबरोबर म्हणून.
हा म्हणून. है ना बेटा, है ना? ये ये बेटा, ये ये ये.
दादा, दादा,
नाही, आता ती माणसाळली आहे.
नाही, आम्हाला ना खूप दिवसापासून आणायचं होतं हिला, पण ते काय होतच नव्हतं.
आणि मंडळी अशा प्रकारे मस्तपैकी तिला पण जरा फिरून घेऊन आलो.
नाही, ती आता हे झाली, आता माणसाळली जास्त.
बराच उशीर थांबलो तिकडे, जरा अनामिकाचं म्हटलं जरा खेळू देत त्यांच्यासोबत ना, म्हणून थांबलो होतो जरा थोडा वेळ.
हा, तेवढं नाही वाटत. पण आता नाही.
जवळजवळ अर्धा तास वगैरे जास्तच गेला आमचा तिकडे.
हे जाऊया
खूप
ये बेटा बाहेर ये.
ये ये अनामिका.
दिवसापासून इच्छा होती आमची घेऊन जायची तिला तिकडे. जिकडून आणलं होतं इथूनच आम्ही आणलं होतं अनामिकाला. बघा हेच होतं ते, हे बघा शॉप, इथून घेऊन आलो होतो आम्ही. आणि म्हटलं दीड वर्षानंतर अनामिका फायनली तिकडे जाऊन आले. हे बघा आता परत.
मंडळी, जरा दाखवलंय आम्ही त्यांना.
आणि ती बघा ती राहत नव्हती, आता तिला बाहेर यायचंय माहिती का पिंजऱ्यातून. ते ती अशी सांगत होती काढा काढा मला बाहेर काढा लवकर लवकर. तिला असं वाटत होतं आम्ही तिला तर ठेवून चाललोय इकडे. ते बघा तिला यायचं
ये ये.
तिला ओळखते ती, बाकी कोणाला नाही.
होतं बाहेर. आणि नंतर मग ना ती अशी थोडा वेळ खेळली वगैरे, नंतर मग ती असं म्हणत नाही तिला जायचंच नव्हतं वाटतं, तिकडे राहायचंच नव्हतं. मग ती परत म्हणजे आमच्याकडेच सारखं बघत होती आणि पिंजऱ्याचं असं झाकण आहे ना ते वर खाली वर खाली करत होती.
हे बघ, एक छोटा आहे ना, एक छोटा आणि एक मोठा आहे ना त्याच्यामध्ये.
मग नंतर एंडिंगला असं करत होती ती.
आणि बाकीचे बघा किती मस्त पक्षी शांत बसलेत सर्व, कसं वाटतं ना <laughs> सगळे शांत शांत बसलेत. आणि कलर बघा त्यांचा किती मस्त आहे. हे जे पक्षी बसलेत ना, हे बघा चार आहेत ते हे पिंजऱ्यामध्ये,
हा, त्या दोघांचे ना.
बाहेर आल्यावर हुशार होतात ते.
खूप सुंदर कलर आहे त्यांचा, मला तर खूप आवडले होते ते खरंच.
हा, ते बघ, ते बघ,
हम्म.
आणि इकडे बघा कशी सांगते, काढायला सांगते आता, ते बघा, हे बघा घ्यायला सांगते, बाहेर काढायला सांगते अनामिका, कारण तिला सवय नाहीये ना, त्याच्यामुळे तसं करते ती.
आता बोलते बाहेर काढा. आतमध्ये आहे इग्वाना.
आणि ते वरती कोण आहे? चला आता मला जायचंय, चला बाय.
কোনটা? ওই নাই।
तर मंडळी, आमचं असं दाखवून झालंय. याच शॉपमधून आम्ही घेतला होता अनामिकाला ना.
हो,
चला. साडेचार हजार.
ये साढ़े चार हजार का और वो वाला वो हाँ
साडेचार हजार. कौन सा? वो वाला?
वो है पाँच हजार का है।
वाला हे बघ किती सुपर सुपर आहेत, किती छान छान आहेत. हे बघ ना, मस्त आहेत रिअली. हे थोडं मोठं वाटतंय ना, हे थोडं मोठं आहे.
বড় বলছি কোনটা? ওটা দু হাজার বলছি কি বলে হাজার টাকা কম।
आणि मंडळी इकडे बघा आता मस्त गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे सगळीकडे छान छान असं हे बघा मकर वगैरे आली आहेत.
हे बाळकृष्ण सारखं वाटत,
त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्त्या वगैरे बनवत आहेत सर्व, म्हणजे म्हणतात ना सर्व ठिकाणी हेच चालू आहे सध्या तरी. आणि आम्ही ज्या रोडने चाललो होतो, आम्हाला ॲक्च्युली ना गावी एक द्यायचं होतं आपलं मकर हे, म्हणून आम्ही जरा बघायला गेलो होतो, म्हणजे कुठलं चांगलं वाटतंय का किंवा आपल्याला पसंत कुठलं पडेल तर घेऊया म्हणून यायचं होतं म्हणून. पण ते ॲक्च्युली ना हे जरा जास्तच मोठी वाटत आहेत मला तरी, थोडं छोटं पाहिजे, म्हणजे कसं ते घेऊन पण जाता आलं पाहिजे ना तिकडे एवढ्या लांब, असं पण आहे ना ते.
छान आहेत खूप रिअली, मस्त आहेत.
म्हणून आमचा विचार चालू होता एक घ्यायचं करून गावी देण्यासाठी.
हम्म.
पण बघा ना खूपच मोठी आहे ती, आणि कसं इकडून लांबून घेऊन जायचं म्हणजे जरा हेच आहे, काय म्हणतात ते, आपल्याला घेऊन पण जाता आलं पाहिजे व्यवस्थित सांभाळून, नाहीतर एवढं आपण खर्च म्हणजे म्हणतात ना घेणार एवढं खर्च करून, आणि जर ती व्यवस्थित आपण घेऊन नाही गेलो तर काय उपयोग, असं पण वाटत होतं.
कशाला आवाज कमी कर. असं काय नंतर पण टाकू शकतो तुझा विचार एक मिनिटात हे करून घेऊ, नंतर गाणं टाकू.
आणि हे बघा हे जे असे गोलवाले आहेत ना, हे बघा ते मला खूप आवडले होते सगळे पण, आणि बाकी सगळे हे खूप मोठे मोठे आहेत. पण बघा किती सुंदर सुंदर आणि किती छान छान आहेत बघा, हे एवढे सुंदर वाटत होते ना, काय विचारूच नका.
खूप मस्त आहेत पण खरंच मला खूप आवडले.
मला असं राहवलंच नाही, मी म्हटलं चला मी एक व्हिडिओ बनवते आणि तुम्ही पण बघा किती छान छान आहेत, कसे वाटतात तुम्हाला सुद्धा नक्की सांगा.
साधे सिंपल पण
भरपूर होते माहिती आहे का, जेवढं हे मोठं आहे ना असेच अजून तीन चार ठिकाणी आहेत म्हणजे हे असे भरलेले, कारण सगळीकडे आम्हाला जाता वगैरे आलं नाही, कारण की तेवढा वेळ पण नव्हता.
आवडले मला हे.
अनामिकाच्या तिकडे गेलो तर जास्त वेळ गेला गेला होता आमचा ना, आणि तिला पण मग <laughs> किती वेळ ठेवायचं, कारण ह्याच्यामध्ये बास्केटमध्ये, आणि परत त्यानंतर पाऊस पण पडत होता बाहेर, असं सगळं चालू होतं.
खूप छान आहे, खूप छान आहे.
मग आम्ही जास्त काही नाही बघितलं. आणि इकडे आहे ते बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, इकडे बघा बरोबर बाजूलाच हे बघा गणपतीच्या मूर्त्या वगैरे किती सुंदर सुंदर आहेत बघा. इकडे पण आहे डेकोरेशनचं वगैरे सामान सगळं होतं, पण बघा ह्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, ह्या वरच्या आहेत त्या बघा.
हो, असं वाटतंय मला तरी. हम्म.
या बघा अशा सर्व. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सुद्धा होत्या. या बघा ज्या खाली आहेत त्यावाल्या. पण बघा किती मस्त मस्त सुंदर मूर्त्या आहेत. आणि सगळे हिऱ्यांचं वगैरे काम चालू होतं. हे बघा अशा प्रकारे बघून एवढं मस्त वाटत होतं ना हे बघा.
वा वा वा,
आणि अजून खूप मूर्त्या त्यांच्या बनवायच्या बाकी होत्या.
जरा थांब. ती पण मूर्ती गेली आहे बघ.
हे बघा. आणि गर्दी पण भर भयंकर होती ना, त्याच्यामुळे काय सर्वच बघता वगैरे आलं नाही आम्हाला. आणि पाऊस जास्त होता. हे बघा अशा मूर्त्या. आणि हे सगळे हे बघा नंबर जे असे सगळे जे लावलेले आहेत ना, त्या मूर्त्या गेलेल्या होत्या पूर्ण, म्हणजे म्हणतात ना त्या विकल्या होत्या त्यांनी, असं आहे ते.
हम्म. वा, मस्त मूर्ती आहे.
हे बघा असं त्यांच्याकडे पण डेकोरेशनचं सगळं होतं, पण ते कसं हे पण सर्व मोठं मोठंच होते ते बघा मकर वगैरे. त्याच्यामुळे आम्ही काय मग नाही पसंत केलं.
एक नंबर मूर्ती आहे.
अजून एक दुसरीकडे आहे, तर चेतन म्हणाला तिकडे आपण बघायला जाऊ, जर तिकडे जर पसंत पडलं तर मस्तपैकी मग तिकडे घेऊ असं म्हणाला चेतन.
तेच ना.
तर बघू कधी वेळ मिळतो तिकडे जाण्यासाठी, तर नक्की तिकडे पण गेल्यानंतर आम्ही दाखवणार तुम्हाला.
हा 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 I think असंच काय. खूप साऱ्या मूर्त्या आहेत ना.
आणि ते खरंच कसे वाटतात तुम्हाला सर्व नक्की सांगा काय मला. <laughs> मला तर भरपूर आवडले होते, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, मोठे आहेत ना ते जास्त सर्व मकर.
आहे की नाही?
हे बघा असं,
असं एकटंच आहे ना ते, त्याच्यामुळे
हम्म, बरोबर.
हे बघा असं मंगलमूर्ती आराध्य आर्ट्स.
त्याच्यामुळे ते. आणि इकडे कोकणी चेतन आहे.
हे बघा सर्व जेवढे हे दिसत आहेत ना तुम्हाला मागे, तिकडे सर्व हेच आहे, म्हणजे गणपतीच्या मूर्त्याच हे करतात.
हॅलो.
आणि आता आम्ही निघालो आहोत. आणि जस्ट आता चेतन म्हणाला काय करूया, काय थोडंसं खाऊया काहीतरी, म्हणून हे बघा इकडे जरा आलो होतो जस्ट. मग त्याच रोडला जाता जाता ना इथे हे आहे पावभाजी वगैरे, तर चेतन म्हणाला थोडंसं खाऊया. तर आता खाल्लं आहे आम्ही, म्हणजे आता हे बघा जस्ट आलं आहे. आणि अनामिकाला जरा भरवलं आता, जरा केळं वगैरे खाल्लं त्याने, कारण कसं पहिलं तिला भरवतो आम्ही, नंतर मग आम्ही आधी तिचं नंतर आपलं पोट भरायचं. मग जास्त काय नाही खाल्लं, हे बघा एवढंच पावभाजी वगैरे तेवढंच खाल्लं आम्ही. आणि लेट होत होतं म्हणून घरी निघालो लवकर लवकर. लेट होत होतं, अनामिका पण ओरडत होती म्हणून मग हे बघा एकच राईस वगैरे घेतला मी पार्सल आणि घरी एवढं. पण चेतनने बघा कसा ताटामध्ये ओतलाय, हे बघा काय केले त्याने. त्याला म्हटलं थोडासा ओत, त्याने कसा ओतलाय बघा मंडळी. आणि जरा पटकन आता आम्ही खाऊन घेणार आहोत आणि लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. तर प्लीज सर्वांनी लाईव्हला नक्की येत राहा. आणि आता माझा हा व्हिडिओ आहे तो मी ना खूप मोठा होतोय म्हणून मी आता इकडेच जरा स्टॉप करते आहे. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कोणाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच राहू द्या ममता अनामिका व्लॉगसाठी. Bye bye, take care, see you मंडळी.